नववर्षाच्या पहिल्या दिवशी सासरी कपडे घ्यायला गेली, ती परतलीच नाही. संपूर्ण घटना काय आहे ते आपण पाहूच, पण त्या अगोदर एक विनंती आहे. तुम्ही बातमी बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर आम्हालाही प्रोत्साहन मिळेल अजून व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मिळालेल्या माहितीनुसार मृतक भाग्यश्री हिचे यशोदानगर ते महादेव खोरी दरम्यान भवते लेआउट परिसरात सासर आहे, तर त्यांचे माहेर हे राजेंद्रनगर परिसरात आहे. 7 वर्षांपूर्वी भाग्यश्री हिचे अक्षय लांडेसोबत लग्न झाले होते. त्यांना 5 वर्षांची मुलगी आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून पती पत्नीचा काही कारणावरून वाद झाला आणि पत्नी भाग्यश्री ही माहेरी गेली. त्यानंतर 1 जानेवारी रोजी रात्री भाग्यश्री ही तिच्या दुचाकीवरून सासरी कपडे घ्यायला गेली. त्यानंतर ती घरी परतलीच नाही. त्यामुळे तिच्या आईने फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात भाग्यश्री हरवल्याची तक्रार दिली. पोलिसांनी तपास सुरू करून भाग्यश्रीचा शोध घेतला. त्यावेळी तांत्रिक माहितीवरून तिच्या मोबाईलचे लोकेशन हे रेल्वे स्थानक परिसरात असल्याचे आढळून आले. त्यामुळे पोलिसांनी रेल्वे स्थानकात येथे जाऊन पाहिलं असता तिथं भाग्यश्रीची गाडी दिसली आणि त्यात तिचा मोबाईल. पोलिसांनी रेल्वे स्टेशन येथील CCTV तपासले असता तिच्या पतीनेच दुचाकी रेल्वे परिसरात लावली असल्याचे निष्पन्न झाले. याच CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी भाग्यश्रीचे प्रभू कॉलनी परिसरातील घर गाठले. मात्र घराला कुलूप लावलेले होते. परंतु पोलीस कर्मचारी योगेश श्रीवास यांना शंका आल्याने त्यांनी घराचे कुलूप तोडले आणि घरात प्रवेश केला. त्यावेळी भाग्यश्री यांचा मृतदेह बेडरूममध्येच आढळून आला. भाग्यश्री यांच्या मानेवर आणि पायावर चाकूने वार केल्याचे निशाण होते. पोलिसांनी या ठिकाणी फॉरेन्सिकची टीम बोलवली असून त्यांनी केलेल्या तपासानुसार पतीनेच भाग्यश्री यांची हत्या केल्याचा संशय पोलिसांना आहे. या प्रकरणी पोलीस तपास करीत असून संशयित पतीचा शोध पोलीस घेत आहेत.